या अत्याचार प्रकरणातल्या पीडित मुलीसोबत संवाद साधण्यासाठी मुस्कान या संस्थेची मदत मिळाली. मुस्कान संस्थेच्या राणी या अत्याचार प्रकरणातल्या पीडित मुलीसोबत संवाद साधण्यासाठी मुस्कान या संस्थेची मदत मिळाली. मुस्कान संस्थेच्या राणी लोखंडे यांनी या पीडित मुलीशी संवाद साधला आणि संपूर्ण प्रकार त्यानंतरच उघडकीस आला. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांनी.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजची बातमी एक पालक म्हणून आणि ह्या समाजातला एक नागरिक म्हणून अस्वस्थ करणारी आहे आणि काही प्रेक्षकांना असं वाटेल की आम्ही ह्या अशा विषयावरती थोडेसे आणखी खोलात जाऊन काही लैंगिक तपशील का विचारलेले आहेत, पण ते विचारणं गरजेचं आहे, कारण पुण्यात घटनाच अशी घडली आहे की अवघ्या नऊ वर्षाच्या एका मुलाने तीन वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केला आहे आणि आता बदललेली जी आपली फौजदारी संहिता आहे त्याप्रमाणे आणि तो जो लैंगिक अत्याचाराचा जो पॉक्सो कायदा आहे त्या अन्वये ह्या मुलावरती गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्या मुलाला ताब्यात घेतलं आणि बाल न्यायालयासमोर उभा केलं आणि मग त्याला जामीनही मिळाला आणि त्याच्या पालकाकडे त्याला सुपूर्द केलं. मुस्कान नावाची संस्था आहे, त्याच्या शर्मिला राजे माझ्याबरोबर आहेत आणि ही राणी लोखंडे आहे. की राणी, खरं तर मला मी ती बातमी बघितली, म्हणजे पोलिसाकडनं थोडीशी समजून घेतली, ती मुलगी पहिल्यांदा आल्यानंतर तर घाबरलेलीच असेल ना?
हा, ती घाबरली होती आणि अ, तिचं असं होतं की तो एकतर मुलगा तिच्या घरासमोर राहणारा होता.
दादा वगैरे म्हणायचा.
हा, आणि ती त्याला दादा म्हणत होती आणि तिने जेव्हा त्या मुलाला तिथे बघितलं तेव्हा ती म्हटली, दादा मी तुझ्याशी गट्टी आहे, तू माझी पॅन्ट काढलीस.
हम्म
म्हणजे अ, जो विश्वास तिने ते दादा म्हणून त्याच्यावरती टाकला होता तो कुठेतरी तिचा ब्रेक झाला होता, म्हणजे की माझ्याच दादाने माझ्याबरोबर असं केलं.
हम्म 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 मग ही घटना घडली तेव्हा मला वाटतं तिच्या घरी कोणीच नव्हतं ना?
हा, तिच्या घरी कोणीच नव्हतं. तिची आई अ, स- शे- समोरच राहतात, मग त्यांचे चांगले रिले रिलेशन्स होते समोरासमोर असल्यामुळे, शेजारी शेजारी. सो मग अ, ती आई त्या त्यांच्या घरी काही भाजी वगैरे द्यायला गेली होती, तर त्यावेळेस तो मुलगा त्यांच्या घरी आला आणि ते दोघं जण खेळत होते.
हम्म
मग खेळता खेळता त्याने तिच्याबरोबर असं केलं.
ओके, पण ती जेव्हा चिमुरडी तुझ्याकडे आली तर तुला सुद्धा वेळ लागला असेल ना, की तिचा तर आत्मविश्वास सुद्धा मला माहित नाही, म्हणजे तिला आत्मविश्वास तरी होता की नाही, ही बनते कशी केस त्याच्यावर?
नाही, म्हणजे ती आधी बोलायला तर मुळात तयार नव्हती.
हा, तयारच नव्हती. हम्म
मग ज्यावेळेस अशी रॅपो कंडक्ट वगैरे करून मग आम्ही बा- बाहुलीच्या साह्याने आणि बॉडी मॅपिंगच्या साह्याने तिला विचारलं की दादाने तुला कुठे हात लावला, काय केलं, तेव्हा तिने सांगितलं की त्याने माझ्या शूच्या जागेला आणि शीच्या जागेला हात लावला आणि त्यानंतर तो माझ्या अंगावरती बसून पुढे मागे करत होता.
हम्म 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 आता थोडंसं मला सांग राणी, हा आक्षेपार्ह भाग नाहीये पण प्रेक्षकांना ते जास्त कळावं म्हणून, कारण मी शर्मिला मॅडमकडे अनेक तपशिलात विचारेन, पण बऱ्याच जणांना असा गैरसमज आहे मॅडम की फॅमिलीचा जो स्तर आहे, आर्थिक स्तर, त्याच्यावरती हे डिपेंड असतं बऱ्याच गोष्टी. तर ते जे कुटुंब आहे दोन्ही बाजूचे, त्यांची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
तुला काय कल्पना?
अ, एवढी सांगता येणार नाही मला, कारण अ, मी फॅमिलीशी एवढी जास्त बोललेली नाही आहे, पण मुलांशी बोलले होते, त्यामुळे मला एवढं काही सांगता येणार नाही त्यांच्या आर्थिक परिस्थितीबद्दल.
बर, ओके. आणि ती चिमुरडी जी होती तिच्या लैंगिक जो पार्ट आहे, प्रायव्हेट पार्ट जो, त्याच्यात काही जखमा वगैरे?
नाही, त्याबद्दल काही आम्हाला कल्पना नाही, सॉरी.
ओके, मग इंटरकोर्स वगैरे असा काही प्रयत्न नाही आहे?
म्हणजे ते सगळं ते डॉक्टर्स बघतात ना, तर मग आम्हाला त्याची परमिशन नसते, म्हणजे एवढं हे फक्त.
फक्त तू काय घटना घडली याबद्दलची.
हां, काय घटना घडली आणि आम्ही मुलांशी बोलून ते अ, म्हणजे मुला पोलिसांना सांगण्यापर्यंत, म्हणजे आम्ही एक कॉर्डिनेशनचं काम करतो की तिच्याशी रॅपो कंडक्ट करून तिच्याबरोबर काय घडलेलं आहे हे ती ह्याची माहिती घेणं, जेणेकरून तिला अ, म्हणजे स्टेटमेंटसाठी वगैरे तिला मदत होईल.
हम्म. हम्म. ओके. आणि तू आत्ता मला सांगितलं बाहुल्यांचं काय केलं तुम्ही?
हां, म्हणजे अ, कसं होतं, कधी कधी मुलं तेवढे कम्फर्टली सांगत नाहीत.
हम्म.
म्हणजे अ, आपण पूर्ण बॉ बॉडी पार्ट्सबद्दल आपण एकमेकांशी बोलतो, पण आपण कधी प्रायव्हेट बॉडी पार्ट्स एवढं फ्रीली बोलत नाही.
राईट.
मग त्यामुळे मुलंही त्याच्यावरती बोलायला अ, तेवढं कम्फर्ट नसतं, ते लाजत असतात. मग त्यावेळेस आपण त्यांना सांगतो की तुला जर तुझ्या बॉडीवरती म्हणजे तुला काय झालं तुझ्याबरोबर हे तुला सांगायचं नसेल तर तू बाहुलीच्या माध्यमातून तू आम्हाला सांगू शकते, त्यांनी तुझी पॅन्ट कशी काढली किंवा कुठे हात लावला हे तुला बाहुलीच्या माध्यमातून तू आम्हाला सांगू शकतेस.
हम्म. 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 राईट. मग त्यानंतर तिने ते सगळं सांगितलं.
हो, त्यानंतर तिने सांगितलं.
ती तुझ्याबरोबर किती वेळ होती?
ती माझ्याबरोबर साधारण एक दोन तास होती.
राईट. तुला वाटतं ती मानसिकदृष्ट्या म्हणजे काय बाळच आहे, मी काय प्रश्न तरी विचारू तुला?
अ, नाही, मानसिकदृष्ट्या आपण नाही म्हणता येणार ती व्यवस्थित होती म्हणून, कारण तो ट्रोमा साहजिक आहे तिला बसलेला, कारण ती दररोज त्या मुलाबरोबर खेळत होती, त्या सोसायटीमध्ये राहत होते, सेम घ सेम समोरासमोर राहत होते, त्यामुळे दादा दादा करत ती त्याच्या कशी पशी जायची, बोलायची.
हम्म. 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 हम्म.
सो मग नाही सांग सांगताना ती मानसिकदृष्ट्या व्यवस्थित होती म्हणून.
फाईन. आता मागे मी शर्मिला मॅडमची मुलाखत केली होती, तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की जवळच्या नातलगाणी अशा पद्धतीनं अत्याचार करण्याचं प्रमाण मला वाटतं अबाव नाईन्टी फाईव्ह वगैरे आहे ना?
डेफिनेटली ओळखीचेच लोक करतात, कारण त्यांना सोपं जातं ना, ती मुलं दिसतात, जवळ असतात आणि मुलांचा अ, जास्त विश्वास ओळखीच्या लोकांवरती असतो, त्यामुळे ओळखीचे लोकच जास्त करून करतात.
हम्म. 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 ओके. पण ह्या घटनेतली एक जी महत्वाची गोष्ट मला कळाली ती अशी की तो नऊ वर्षाचा मुलगा असं म्हणतो की माझ्यावरती सोशल मीडियाचा इम्पॅक्ट आहे.
अ, त्यांनी सोशल मीडिया हा शब्द नसेल वापरला, पण त्या- त्यांनी मे बी म्हटलं की फोनवरती बघितलं असंच म्हणाला असेल.
पॉर्नोग्राफीचाच ऑब्व्हियसली. हम्म. हम्म.
आता काय होतं की अ, फोन सगळ्या मुलांना उपलब्ध आहेत आणि अगदी छोटी मुलं त्यांच्याकडे नसेल, मे बी आईवडिलांचा असतो, पण ते पटकन घेतात आणि आरामात पॉर्नोग्राफिक साईट्सवर जातात.
हम्म. हम्म.
किंवा छोटी मुलं जरी जात नसतील तरी मोठी मुलं जी असतात ती बघतात आणि ती छोट्या मुलांना दाखवतात, ते एकत्र बसून बघतात आणि मग ते जे काही बघतात ते ॲक्ट आउट करतात, जे मिळेल ते व्यक्तीबरोबर.
हम्म. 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 ओके. हम्म. पण आता ह्या केसचा तुम्हाला व्यक्तिशः धक्का नसेल बसला, कारण तुम्ही अशा काही केसेस बघितल्यात?
बऱ्याच आहेत, पण हा मुलगा जा- अगदी अजूनच लहान आहे. नॉर्मली आम्ही बारा वर्षाची मुलं बघितले, बारापर्यंत बघितले, पण हा अजूनच लहान आहे, नऊ वर्षाचा.
पण मी पहिली केस आहे की नऊ वर्षाच्या मुलाने असं केलंय.
अं, हं, करणाऱ्यापैकी नऊ वर्ष, पण छोटी मुलं तर कुठच्याही वयाची असतात. तीन वर्षाच्या मुलीवर झालं याचं नाही आश्चर्य वाटत आहे, पण नऊ वर्षाचं केलं म्हणजे वय कमी कमी होत जाते, कारण त्यांना इझिली अवेलेबल आहे इंटरनेट म्हणून.
नाही, ते ठीक. अगदी तांत्रिक प्रश्न, मला माहित नाही तुम्ही मेडिकल सेक्टरला डील करता की नाही, पण हार्मोनल चेंजेसचं जे वय आहे, मधल्या काळामध्ये एक स्टोरी आम्ही अशी केली, पुण्यातल्याच एका रुग्णालयाने आम्हाला सांगितलं की मुलीची जी मासिक पाळी आहे ती बालवाडीतल्या आणि पहिलीतल्या मुलीची मासिक पाळीची केस, आणि त्याच्यावरती देशभरातनं आमच्याकडे खूप प्रतिक्रिया आल्या. ह्या केसमध्ये हार्मोनल चेंजेस बद्दल काही बोललं पाहिजे?
डेफिनेटली आपण मुलींचं म्हणतोय की काइंड ऑफ डाएट जे असतं किंवा आपलं जे शुद्ध नाही आहे आता काही गोष्टी ज्या आपण खातो त्या हार्मोनली इंड्यूस असतात, त्यामुळे हार्मोन्स लवकर ह्यांचे तयार होतात.
हम्म. हम्म.
मुलांची प्युबर्टीचा वय खालती खालती गेलं. जसं मुलींचं सात आणि आठव्या वर्षी पण पिरियड सुरू होतात, अशी मुलांचे पण प्यु प्युबर्टीचं एज कमी झालं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे it is possible की मुलांनी केलं आहे. आणि जसं मगाशी राणी म्हणाली की त्या मुलीला मे बी सेक्शुअली काय केलं हे कळलं नाही आहे, पण तो ट्रॉमा झाला की काहीतरी केलं आहे, फिजिकली तिला हर्ट झालं आहे,
हम्म. पण मुलाला माहिती आहे ना आपण ऍक्ट काय करतोय ते,
पण करतोय ते कळलंय त्याला, पण हे चुकीचं करतोय की नाही ते माहिती नसेल त्याला की हे आपण करायला नको.
आहे की नाही? हम्म.
त्यांनी काहीतरी बघितलं आणि आता कोणावर तरी प्रयोग करूया म्हणून.
हम्म. हम्म.
Maybe he was not attracted, maybe नाही, definitely he was not attracted to her sexually, पण तो लहान आहे, पण कुठेतरी करायचं, मग आता कोण आहे, ही छोटी मुलगी आहे म्हणून.
हम्म. हम्म.
तर जे बघतात ते ते हे करतात, कॉपी करतात.
ओके, लास्ट प्रश्न तुमच्यासाठी. कायद्याच्या दृष्टीने आता त्याला जामीन वगैरे झालाय, पण हा ट्रॉमा त्याला आयुष्यभर दोघालाही कॅरी करायचा.
सी, लकीली ती मुलगी लहान आहे, सो तिला जे बाकीचा जो हे असेल ट्रॉमा जो मोठ्या मुलीला होतो की सोळा वर्षाच्या मुलीला रेप होतो तो ट्रॉमा आणि तीन वर्षाच्या मुलीला होतो तो ट्रॉमा वेगळा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हिला आता फिजिकली हर्ट झाली असेल ती, तिचं मेडिकलला तिला पाठवले हॉस्टेलमध्ये, तर कळेल आता एक्झॅक्टली काय झालंय.
हम्म. हम्म. हम्म.
तर होपफुली तिचा ट्रॉमा कमी होईल, because ती लहान आहे, तिला ते अख्खं परसेप्शन तिचं वेगळं आहे अबाउट रेप.
हम्म. हम्म.
आणि मुलाचा ट्रॉमा पण लहान आहे, पण त्याचं काउन्सिलिंग चालू होईल.
हम्म.
ॲक्च्युली आमचेच काउन्सिलर्स ऑब्झर्वेशन होममध्ये काम करतात, पण ह्याला छोटा असल्यामुळे ठेवणार नाहीत, त्याला घरी पाठवलं आहे.
हम्म.
तर आमचे काउन्सिलर आता होम व्हिजिट करून त्या मुलाचं काउन्सिलिंग करू. आणि अजून एक आम्हाला बघायचं आहे, तो जरी म्हणतोय की सोश I mean जरी सगळे म्हणतायत या, so it's also possible की त्याला कोणीतरी केलं आहे आणि त्यांनी ते ॲक्ट केले out.
Influenced by social media. हा,
So we don't know, we to find out ते पण त्याला कोणी असं करतंय का ते पण बघावं लागेल.
okay ओके. हम्म. हम्म. त्याला शिक्षा होऊ शकते नाही ना?
नाही नाही, तो अगदीच लहान आहे, फक्त काउन्सिलिंग कंपल्सरी करते. शिक्षा नऊ वर्ष मुलाला काय शिक्षा करणार तुम्ही?
ओके, फाईन. एक अ, शैक्षणिक पातळीवरती आणखी काही वेगळ्या पातळीवरती तुम्हाला खरंच सिरियसली वाटतं की ही गोष्ट करायला पाहिजे? कारण रिप्रोडक्शन सातवी आठवीच्या वर्गात आहे, पण ते शिकवत नाही कोणी.
सी, बायोलॉजी आपल्याला असतं, लेसन्स असतात, ते असतात आठवीपासून, त्याला काही अर्थ नसतो, ते खूप अति सायंटिफिक पण अर्थ नाही.
हम्म. हम्म.
पण ॲक्च्युली डे टू डे जसं आपण म्हणतो की बॉडी पार्ट्स आपण मुलांना शिकवतो, पण प्रायव्हेट बॉडी पार्ट्स हे तुमचे आहेत, taking responsibility, drawing a line की तुम्ही काय करू शकता आणि काय नाही करू शकत दुसऱ्या व्यक्तीबरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मुलांना नाही म्हणायला शिकवता आलं पाहिजे की हे चुकीचं आहे आणि तुम्ही असं कोणालाही करू शकत नाही.
हम्म.
हे शाळांमध्ये शिकवायला पाहिजे, प्रत्येक शाळेत कम नाही होते.
जे की होत नाहीये. हम्म.
आता आम्हाला सेशन म्हणून बोलतो, आम्ही किती शाळांपर्यंत पोहोचतो?
कितवीपासून करावं असं वाटतं तुम्हाला हे?
पहिलीपासून करा, म्हणजे ज्युनियर नर्सरीपासून करा.
मूल शाळेत गेल्यापासून नर्सरीत चार वर्षात तर तीन, ती मुलगी अगदीच लहान, तीन वर्षाच्या मुली तुम्ही काय सांगणार?
हम्म. म्हणजे शारीरिक सगळ्या अवयवांची माहिती त्यांना द्यावी.
प्रायव्हेट पार्टची माहिती द्या आणि कोणी तुमच्या प्रायव्हेट पार्टला हात लावू शकत नाही एक्सेप्ट आई जर तुम्हाला आंघोळ घालत असेल, डॉक्टर जर तपासत असतील, हे अवेअरनेस मुलांमध्ये द्या.
हम्म. टच केलं. हम्म. हम्म.
आणि दुसऱ्या आणि मुलांना सांगा की तुम्ही दुसऱ्या मुलाला असं काही करू शकत नाही, तो एक गुन्हा आहे.
हम्म.
सो अवेअरनेस शाळांमध्ये कंपल्सरी हवं आहे. आणि असं नाही की एकदा केलं अवेअरनेस तर काम झालं, असं बरेच आम्हाला संस्था बोलवतात, तो टिकमार्क प्रोग्राम होतो की आम्ही सेशन्स घेतलं, असं नाही, ते ऑनगोईंग एव्हरी इयर पाहिजे, मुलं विसरतात.
हम्म. ठीक आहे.
सो प्लीज अवेअरनेस पाहिजे शाळांमध्ये. पेरेंट्ससाठी आम्ही म्हणतो की प्लीज मुलांना सांगा की प्रायव्हेट पार्ट्स आहेत, nobody can touch it and you should not touch anyone's private part.
हम्म. हम्म. Thank you madam, thank you so much. आपल्याकडे मध्ययुगीन कालखंडामध्ये जी आक्रमणं झाली आणि नंतर ब्रिटिश राजवटीमध्ये सुद्धा आपण लैंगिक गोष्टीबद्दल खुलेपणानं बोलतच नाही, त्यामुळे त्या छुप्या गोष्टी आहेत. खजुराहोची वगैरे उदाहरणं आपण देतो ना, पण ते तितक्या खुलेपणानं त्याची पुन्हा वर्गामध्ये जी चर्चा होत नाही. मला असं वाटतं की ह्या घटनेनंतर आता जे नवं सरकार आलेलं आहे, मागेही आम्ही ते आवाहन केले, अत्यंत गांभीर्यानं तुम्ही या गोष्टीकडे बघायला पाहिजे. जे आत्ता घडलंय ते पाहता. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.